आज आपण श्री गणेशाची आरती करून स्वामी नावाला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ सुखकर्ता हरता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी कृप्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटी चेंडराची कंटी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोनी मात्रे माने कामनापुरती जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभोतो भरा रुंदुं ते निंपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामनापूर्ती जय देव जय देव लंबोदर फिं वंदना फिवंदना सरसंड वक्र तुंड त्रियना दहा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना जय देव जय देव जय मूर्ती दर्शन मात्रे माने तो मात्रे माने कामनापूर्ती जय देव जय देव गालीन लोटांगन वंदिन चरणी डोळ्यानी पाहिन रूप तुझे प्रेमी अलंगन आनंदपूजन भावीयो वाळिन मने न मा। वा माता पिता मातापिता तुमे तुमेव बंधू सखा तुमेव विद्या तुमे तुमे विद्यादृण तुमेव तुमेव सर्व मम देवदेव काय न वाचा मनसेंद्रियात्मा मन वाचा या मा <laughs> हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे बप्पा बाप्पा मंगल मूर्ति मोरिया, मोरिया. श्री स्वामी समर्थ आता आपण स्वामी नामाला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री Swami समर्थ Jai Jai Swami समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी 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 समर्थ ी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षु न को गुणवन्तानन्ता रघुनायकामागनेः जि आता जय जे, जे रघुवीरसमर्थ उपासनेला दृढचालवावे भूदेवसन्ताशिसदानमावे सत्कर्मयोगे वयघालवावे सर्वामुखी मङ्गल बोलवावे कैलासराना शिवचन्द्रमौळी फणीन्द्र माता मुकुटी जला कारुण्य सिन्धु भवदुकहारी तुजविशम्भु मजको न तारी मोरया मोरया मी बालताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी बा तू घाल पोटी ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मीठे वितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे तुझे सद्गुरूपायदोनी अलंका पुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा आठवी आठवीता महापुण्यराशी नमस्कार माझा ज्ञानेश्वरासी श्री स्वामी समर्थ ॐ शान्ति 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 स्वामी स्वामी स्वामी